उद्यापासून व्यापाऱ्यांनी त्यांच्या मागण्यासाठी बेमुदत संभाव काम बंद आंदोलन म्हणजे बंद पुकारलं काय सांगाल त्याबद्दल आणि काय बघ मार्केट कमिटीची काय भूमिका आहे दे देखील नाही नाही त्यांचा जो बंद आहे तो बेकायदेशीर आहे त्यांच्या बंदला कुठलंही कारण नाही कुठली मागणी नाही तो त्यांनी पुकारलेला बंद हा बेमुळाचा आहे बेकायदेशीर आहे मुळात बाजार समिती त्यांचं म्हणणं असं आहे आपण जे शेतकऱ्याच्या मुलाला वस्तिग्रह त्या ठिकाणी बांधकाम करतोय ती जागा तिथं बांधकाम करू नये आपण तिथं का घेतो दळ दळणवळणाच्या ठिकाणी वर्दळाच्या ठिकाणी का बांधतोय भविष्यात उद्या वस्तिग्रह बांधल्यानंतर त्या ठिकाणी चुकीचा प्रकार होऊ नये कोणी नशापाणी करू नये म्हणून वरदळच्या ठिकाणी आपण ती वस्तिग्रह त्या ठिकाणी घेतोय मुळात ती त्यांचं म्हणणं आहे की पार्किंगची जागा आहे याला आपण चालू वर्षामध्ये पनन संचालक यांची मास्टर प्लॅनला सुधारित आराखड्याला आपण मंजुरी घेतली त्या आराखड्यामध्ये तिथं पार्किंगची जागा नाही आणि पार्क आराखड्याला मंजुरी घेतल्यानंतर रिसर आपण तिथं बांधकामाला मंजुरी घेतली बांधकामाला मंजुरी घेतल्यानंतर निविदा प्रसिद्ध झाल्या पेपरला निविदेलाही मान्यता आपण पनन संचालकाची घेतली आणि म्हणून राज्य सरकारची ह्या सगळ्या प्रक्रियेला मान्यता घेऊनच बाजार समिती बाजार समितीच्या कायद्याप्रमाणे काम करतील बाजार समितीमध्ये नवनियुक्त संचालक मंडळ निवडून आलेले आहे संचालक मंडळाच्या ठराव पारित झाल्यानंतरच सगळ्या कामकाजाला सुरुवात होत असते बाजार समिती कायदेशीर कामकाज थी या ठिकाणी करीत आहे ठराविक काही मंडळींना त्या ठिकाणी काही राजकीय पाठबळं घेऊन ते या ठिकाणी कामाला विस्कळीत आणण्यासाठी प्रयत्न करीत असतात त्यांच्या या विस्कळीतपणाला बाजार समिती दाद देत नाही आम्ही कायदेशीर काम करत आहोत आम्ही शेतकरी ग्राहकांना आवाहन केलेलं आहे कुठेही बाजार समिती बंद राहणार नाही आपला माल मार्केटमध्ये आणावं हो। त्याची व्यवस्था बाजार समिती करण्यास तयार आहे बापू असतो काही प्लॉट पण परस्पर विकले जातात जाते बाजार समिती मुळात इथं पाहिलं पूर्वी आम्ही असेस निवडून आल्यानंतर साडे अकरा कोटी रुपये माल मोकळ्या जागा लावला आणि ही मोकळी जागा ही व्यापाऱ्यासाठी बाजार समितीनं दोन हजार अठरा एकोणीसला हायकोर्टच्या आदेशाप्रमाणे ले कायदेशीर लेआउटला मंजुरी घेऊन कायदेशीर बाराईकची मान्यताला मंजुरी घेऊन आपण प्लॉट विक्री करत नाही बाजार समिती प्लॉट लीज भाड्यानं व्यापाऱ्याला देतं एकोणतीस वर्षाच्या लीजवर आणि त्याच्यामुळं आपल्याला पाच रुपये दहा रुपये स्क्वेअर फुटांना लीज भाड्या मिळते जी पणन संचालकांना अटी नमूद केली असताना पाच रुपये स्क्वेअर फुटांना भाडं म्हणा दहा रुपये स्क्वेअर फुटांना भाडं म्हणा ते भाडं बाजार समितीला आहे म्हणूनच ह्या भाड्याच्यावरच आपण आज बाजार समितीचं उत्पन्न जे आपण आज तीन कोटीवरून साडेसहा कोटीपर्यंत नेलं आहे तर ते भाडं बाजार समितीला मिळतं बाजार समिती कुठंही प्लॉट विक्री करत नाही आपण लीज भाड्यावर करतो विक्री करत नाही त्यांच्याकडे कुठल्या असं या खंडची खरेदी करतं दाखवा मला हा चुकीचे आरोप आहे बिनबुडाचे आरोप आहे मी सांगितलं ना काही ठराविक अंतर्गत त्यांचं काही युग दुखलेला आहे आणि काही विरोधक त्यांना त्या ठिकाणी पूस करतात आणि चाललेली कामं बंद पाडण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे परंतु किंवा आम्ही सफल होऊ देणार नाही आणि आपल्याद्वारे आवाहन करण्यात येईल सर्व शेतकरी असन ग्राहक असन बाजार चालू राहणार आहे बाजार कुठलाही बंद राहणार नाही त्याबाबत आम्ही पोलीस यंत्रणेला कळवलेलं आहे मार्केट कमिटीची पुढची भूमिका काय राहणार आहे काय भूमिका आहे चालू आहे प्रमाण चालू आहे नियमा प्रमाण चालू आहे भूमिका काही नाही जी आहे ती चालू आहे काय विषय वेगळी घ्यायची बंद आहे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना काय आवाहन करणार या निमित्ताने शेतकरी व्यापारी आमचं म्हणणं आहे की बाजार समिती त्यांना सगळ्या सुख सुविधा या ठिकाणी आहे पूर्वीची बाजार समिती आणि आताची बाजार समिती खूप आसमानचा फरक आहे या ठिकाणी आपण सगळ्या सुविधा देतोय आणि असुविधा इथं कुठं असा एक विषय राहिलेला नाही आपण पाहिलं टॉयलेट ब्लॉक सोयीचं हो नव्हतं आपण आता चार टॉयलेट ब्लॉक या ठिकाणी नवीन बांधले कारण लोकसंख्या वाढते त्यानुसार आपण सुविधा उभे केल्या पाहिजे ती कॉम्प्लेक्स असतील गाळे असतील आणि इथं असुविधेचं काही कारण नाही आता तिथं तेच व्यवसाय करतात आपण बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतोय इथं ही जागा बी माल जा मालमत्ता कर भरले गेला नसतं हे प्लॉट व्यापाराला त्याच्यामुळेच आपण मोकळं झालो ना आणि तीन कोटीनं आपण आज साडेसहा कोटीपर्यंत गेलो कशामुळे गेलो आणि इथं काय आमचा फायदा काय आता टॉयलेट ब्लॉक बांधले आम्हाला काय संचालकांनी तिथं राहायला जायचं वस्तीग्रह बांधलं तर आम्हाला राहायला जायचं आपण ह्या जनतेला सुविधा देतो व्यापारी शेतकरी वर्ग असेल ग्राहक असेल यांच्या सुविधासाठी बाजार समितीचं काम करते फायद्यासाठी करत नाही